शाळेमध्ये गरजू व गरीब विद्यार्थ्यांना होतकरू प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सायकली वाटप करण्यात आलेलं आहे.
देवी रे पुरे गावन मारे में देवी पडाता देवी देवी रे मारू पावडे नारी रे बोला दादा देवी देवी रे गावन मारी पेरी दादा देवी रे परी मारे देवी कुल.
समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही राबवतोच आहे आणि राबवत आलेलो आहे आणि याच्या पुढे आम्ही राबवतच राहणार. मध्ये शिवसेनेचं ध्येय एकच आहे की समाजकारण करत राहणे म्हणजे समाजकारण करतच राहणे.
प्रेम, जिव्हाळा, आपुलकी जिथे या कलियुगात हरवत चाललीये, उरलीये केवळ स्पर्धा, तू बडा की मैं बडा आणि चढाओढींचं राजकारण. अशा वातावरणात धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं जे सामाजिक आणि लोकाभिमुख उपक्रम 30 एप्रिलला उमरगा लोहारा तालुक्यात राबविण्यात आले, ते सर्वांसाठी प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी ठरत आहेत. शाळेतील ज्या गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना घरातून शाळेत यायला उशीर होतो, तो दुरावा दूर व्हावा म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांना सायकलींचे वाटप, शहरातील जवळपास प्रत्येक चौकात थंडगार शुद्ध फिल्टरचे पाण्याचे पिण्याच्या पाण्याची सोय पाणपोईच्या स्वरूपात उपलब्ध करून देणे आणि उमरगा तालुक्यातील एकुरगावाडी येथील अनाथ मतिमंद बालगृहातील विद्यार्थ्यांना उन्हाचा वाढत्या पाऱ्यापासून बचाव व्हावा, त्या अनाथ बालकांना थंडावा प्राप्त व्हावा या उदात्त हेतूनं दर्जेदार आणि मोठ्या आकाराचे एअर कूलर भेट स्वरूपात देत सर्व अनाथ बालकांना पुरणपोळी आणि आमरसाचा आहार उपलब्ध करून देत एक आगळा वेगळा सामाजिक भान जोपासत अगदी लोकाभिमुख उपक्रमातून माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम शहरातील जिजामाता प्राथमिक आणि उच्च प्राथमिक विद्यालयातील गरजू आणि होतकरू 10 विद्यार्थ्यांना सायकली वाटप करण्यात आले. शाळेपासून ज्या मुलींचं घर दूर आहे, हुशार आहेत, अभ्यासात सातत्य आहे, जिद्द आहे शिकण्याची, अशा मुलामुलींची निवड करून त्यांना दळणवळण अधिक सोयीस्कर व्हावं, अगदी वेळेत शाळेत हजर राहता यावं आणि वेळेत घरी जाता यावं यासाठी माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते सायकलींचं वितरण करण्यात आले. यावेळी युवा नेते किरण गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे, शरद पवार, योगेश तपसाळे, चंद्रशेखर महाराज सूर्यवंशी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि शिवसेना युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
शाळेमध्ये गरजू व गरीब विद्यार्थ्यांना होतकरू प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सायकली वाटप करण्यात आलेलं आहे. मुलांचे घरं लांब आहेत आणि परिस्थिती नसल्यामुळं मुलं चालत येतात, तिच्यामुळं त्या मुलांना सायकली वाटप केलेले आहेत, मुलींना आणि मुलांना.
UMERGA शहरात जवळपास प्रत्येक चौकात रहदारीच्या ठिकाणी शिवसेना आणि युवासेनेच्या वतीनं पाणपोईची सोय करण्यात आली आहे. पाणपोई हे सामाजिक सेवा आणि परोपकार दर्शविते. तहानलेल्यांना पाणी पुरवणं हा एक पुण्यकर्म मानलं जातं, ज्यामुळे लोकांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि सामाजिक संबंध दृढ होतात. तसेच पाणपोई प्रवाशांना त्यांच्या प्रवासात मदत करते. विशेषतः उन्हाळ्यात थंड पाणी उपलब्ध झाल्यानं ताण आणि थकवा कमी करण्यास मदत होते. तसं तर पाणपोई भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे, जी परोपकार आणि सामाजिक जबाबदारी दर्शविते. तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊ साठे चौक, ठाकरे चौक, ST stand अशा नानाविध भागात थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. यानंतर एकुरगावाडी येथील अनाथ मतिमंद बालगृहातील विद्यार्थ्यांना या कडाक्याच्या उन्हात थंडावा प्राप्त व्हावा या उदात्त हेतूनं 4 मोठ्या आकाराचे आणि दर्जेदार एअर कूलर भेट स्वरूपात देण्यात आले आणि सर्वांना वाढदिवसानिमित्तानं पुरणपोळी आणि आमरस असा परिपूर्ण भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान युवा नेते किरण गायकवाड यांना पाहून येथील मतिमंद मुलांनी गीत गाऊन स्वागत केलं, तर एकताही ज्याला येत नाही अशा एका मतिमंद मुलानं चित्रकलेचं पुस्तक वाचून दाखवलं. हा क्षण खूपच भावूक होता, आनंदाचा होता आणि तितकाच संवेदनशील होता. या दोन्ही मुलांना किरण गायकवाड यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून सत्कार करत त्यांच्यातील कलागुणांचा कौतुक केलं.
देवी रे पुरे गाव न मारे में देवी पड़ता देवी देवी रे मारू पावडे नारी रे पड़ता देवी देवी रे गाव न मारी पेरी राधा देवी रे परी मारे देवी फुल.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज अक्षय तृतीया निमित्ताने पुरणपोळीचं जेवण आहे आमच्या मुलांसाठी. 4 मोठे ओरिजिनल कूलर आहेत आणि आमच्या लेकरांची व्यवस्था आता हा उन्हाळाही आम्हाला लक्षात येणार नाही अशा पद्धतीचे कूलर मोठे आहेत.
यावेळी युवा सेनेचे सचिन जाधव, योगेश तपसाळे, शरद पवार, विनोद कोराळे, अमर शिंदे, संदीप चौगुले, राहुल शिंदे, गोपाळ जाधव, काका गायकवाड यांच्यासह शहाजी येळीकर, शफी चौधरी, संजय माने, बंडू पवार, रोहित पवार, शुभम सुरवसे, सनी सोनकांबळे, अरुण महाकाली, ताहेर शेख, समीर लोणे, बालाजी जाधव, साकिब चौधरी, बाबू गायकवाड यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्याचे माजी खासदार माननीय प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर यांचा आज वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथे आहे तुळजाभवानी अपंग मतिमंद विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आमरस पोळी सणी आहे. आज अक्षय तृतीया दिवस चांगला दिवस आहे आणि आपण इतर काही गोष्टीमध्ये खर्चाला फाटा मारून आपण या अनाथ लेकरांच्या सोबत आपण सरांचा आपण वाढदिवस इथं साजरा करत आहोत. तर त्यांच्यासाठी जेवण आपण इथे केलेलं आहे, पुरणपोळी केलेलं आहे आणि एवढा उन्हाळा एवढा कडक आहे या वर्षीचा उन्हाळा.
बरं, दरम्यान पुरणपोळी तुम्ही वाढत असताना तुम्ही काही विद्यार्थ्यांशी गप्पा मारताना दिसून आलं, ते त्यावेळेस वाढत असताना काय म्हणाले ते? म्हणजे पुरणपोळी आणि आमरस पाहून नेमकं विद्यार्थी तुम्हाला काय म्हणत होते?
त्यांनी जेव्हा मी पुरण आणि पोळी त्यांना वाढत होतो त्यांनी म्हणले आज आम्ही फार दिवसातून आम्ही म्हणजे हे पुरण आणि पोळीचा आम्ही स्वाद आज आम्हाला फार दिवसातून भेटला आम्हाला. ते आमच्या असं गप्पा मारत होते, काय विचारत होते, काय बोलत होते, ते आम्ही त्यांचं मन खूप खुलासा आम्ही गप्पा त्यांच्यासोबत मारत होतो. आम्हालाही छान वाटलं. त्या लेकरांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आम्ही बघितलो आम्हालाही थोडं समाधान वाटलं. काय कोण आज आम्ही जे उपक्रम राबवलो किरण भाईंच्या नेतृत्वाखाली म्हणा, आमच्या पूर्ण मित्रमंडळाचे म्हणा, युवा सैनिक म्हणा, शिवसैनिक म्हणा, त्यांना आम्ही जेव्हा इथं आलो आणि त्यांचं जे चेहऱ्यावरचे आनंद जे भेटलो खरंच आम्हाला त्या गोष्टीचं आम्हाला थोडं समाधान वाटलं आम्हालाही थोडं.
बाकी बऱ्याच ठिकाणी पानपोई पण उभारण्यात आलेले आहेत.
नाही, फक्त पानपोईच म्हणून नाही आहे, आमचं शिवसेनेचं ध्येयच आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण हे फक्त कधी राजकारणाला दिसतंय जेव्हा कुठलं तरी इलेक्शन असेल, कुठलं काय राजकारण असेल तेव्हा ते राजकारणाच्या फायद्यासाठी त्यांनी कुठले जर काहीतरी उपयोग समाजकारण उपयोगी असं राबवत असतात. पण आता आमची कुठली निवडणूक समोर न ठेवणार ती कुठलं काही नसतानाही आम्ही UMERGA शहरामध्ये चौका चौकामध्ये पानपोईचं उद्घाटन केलो. आता अनाथ आश्रममध्ये इथं कूलर आणून दिलो विद्यार्थ्यांसाठी, थंड व्यवस्था म्हणून त्यांना कूलर आणून दिलेला आहे. त्याच्यानंतर गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शाळेमध्ये जाऊन सायकलचं वाटप केलेलं आहे, वृक्षारोपणचाही कार्यक्रम झालेला आहे. असे काय अजून असे समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही राबवतोच आहे आणि राबवत आलेलो आहे आणि याच्या पुढे आम्ही राबवतच राहणार. मग ते कुठलं राजकारण असो किंवा नसो, कुठलं इलेक्शन असो किंवा नसो, आम्हाला त्याचं काय घेणं देणं नाही आहे. पण आमचं शिवसेनेचं ध्येय एकच आहे की कंटिन्यू समाजकारण करत राहणे म्हणजे समाजकारण करतच राहणे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.